वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वंदे कृष्णं वंदे पृथासुतं. समचरण सरोज सांद्र नीलांबुदांबं जगनविहित पाणी मन्ननं मन्ननानां तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, ते जीवन दुसरे चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता आता कृपा भांडवल सुळी बरी माझी मतीची पुतळी करिया थोरा माती विठाला विठाला. संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्यांच्या अंगी, लोभ अंत नाही मना जगी विरक्त तोची जाना. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग ज्ञानांचे राज्य, योग्यांचे माऊली, साधकांचे मायबाप, सकल संत कंठभूषण ज्ञानोबाराय, त्याचप्रमाणे ज्ञानोबारायचे थोरले बंधू निवृत्तीनाथ महाराज, त्याचप्रमाणे त्यांचे असणारे तिसरे बंधू सोपान काका आणि यांची असणारी धाकटी बहीण मुक्ताबाई महाराज, या मुक्ताबाई महाराजांचा चार चरणाचा अभंग आहे. विठाला.
या अभंगातून मुक्ताबाई महाराज ज्ञानोबाराला उपदेश करतात. ज्यांना उपदेश करतात ते हे तर ज्ञानोबाराय आहे, आणि ज्या उपदेश करतात त्या आहेत धाकट्या त्यांचीच असणारी बहीण मुक्ताबाई महाराज. विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह किम निमित्त चालू आहे, सर्वांना जाण आहे. रोज कीर्तनकार सांगत आले, सांगण्याची गरज नाही, परंतु वक्त्याचं सांगणं हे कर्तव्य आहे. हो, मी नेहमी सांगत असतो, ज्ञानांचे राजे योग्यांची माऊली सकल संत कंठभूषण ज्ञानोबाराय यांचा काय चालू आहे?
समाधी सोहळा.
समाधी सोहळा चालू आहे. मी नेहमी सांगतो, ज्ञानोबारायचा समाधी सोहळा, तुकोबारायचा तुकोबारायचा वैकुंठ गमन सोहळा आणि एकनाथ महाराजांचा जलसमाधी सोहळा.
वैकुंठ गमन. जलसमाधी.
हो, हे सोहळे येतं महाराज. ज्ञानोबारायचा सोहळा आहे, एकनाथ महाराजांचा सोहळा आहे आणि तुकोबारायचा देखील काय आहे? सोहळा आहे. परंतु एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये तरी दोन सोहळे येतं, तुकोबारायच्या जीवनामध्ये दोन सोहळे येतं, बरोबर, आणि ज्ञानोबारायच्या जीवनामध्ये किती सोहळे येतं? दोन सोहळे येतं. कोणते सोहळे येतं दोन? हा, एक तर आषाढी वारीमध्ये कोणता सोहळा आहे? पालखी सोहळा. हो, आषाढी वारीमध्ये ज्ञानोबारायचा पालखी सोहळा. आणि त्यावेळेस.